आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
आरोपीला फाशी शिक्षा. हम सब, हम सब, हम सब. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय. आरोपींना शिक्षा. आरोपींना शिक्षा. आरोपींना शिक्षा. हम सब, हम सब. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय. हम सब, हम सब. आरोपींना शिक्षा. आरोपींना शिक्षा. आरोपींना शिक्षा. धन्यवाद. आज आपल्या सगळ्यांना माहिती, महाराष्ट्रात या बीड जिल्ह्याची कन्या.
सर्व महामानवांना अभिवादन करते. आज या ठिकाणी अशा पद्धतीचा कॅन्डल मार्च काढण्याची गरज भासू नये असं वाटत होतं. ह्या भारत देशामध्ये जी संविधानावर लोकशाही चालते, त्या लोकशाही माध्यमाची ही प्रचंड हार आहे. म्हणजे मुलगी गर्भामध्ये असेल, रस्त्यावर असेल, ती शिकून असेल, शिकायच्या आधी असेल, कुठेही सुरक्षित नाही. अशा पद्धतीचं अतिशय घाणेरडं वातावरण आपल्या इथं झालेलं आहे. एक MBBS झालेली संपदा मुंडे, डॉक्टर संपदा मुंडे, डॉक्टर म्हणायला घंटा लागतंय हो. आणि ह्या पोरीला जर आत्महत्या करायची वेळच येत असेल आणि कायद्याचे रक्षक जर भक्षक ठरत असतील, तर त्यांना चपलाने त्यांचा सत्कार करायला पाहिजे, आमच्या ताब्यात द्यायला पाहिजे शासनाने त्यांना. आम्ही रस्त्यावर तुडवून तुडवून मारण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. कायद्याचे रक्षकच आमचं भक्षण करत आहेत, तर कशा पद्धतीने जगायचं? डॉक्टर मुलीला जर हत्या करावी लागत असेल, आत्महत्या करावी लागेल, तर ती आत्महत्या नाही सर, ती तिची प्रशासनाने आणि शासनाने व्यवस्थेने केलेली हत्या आहे. आणि ह्या हत्येचा मी नगराध्यक्ष म्हणून तर निषेध करतेच, काय बोलणार, निषेधाच्या पेक्षा जास्त काही करू शकत नाही. एवढाच, ही केस फास्टट्रॅक न्यायालयामध्ये चालावी, संपदाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तिच्या आई वडिलांच्या पुनर्वसन व्हावं एवढी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. परत संपूर्ण केजवासियांच्या वतीने डॉक्टर संपदा मुंडेच्या कार्याला, तिच्या त्या पदवीला अभिवादन करते आणि भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहते आणि थांबते. जय भीम, जय संविधान, जय शिवाजी महाराज.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.